पेशंटला पाहून डॉक्टर म्हणाले, अहो तुमचे समोरचे तीन दात कशाने तुटले? तर पेशंट म्हणाला, माझ्या बायकोनं दगडासारखी कडक भाकरी केली होती. मग डॉक्टर म्हणाले, ते खायला नकार द्यायचा ना. पेशंट म्हणाला, अहो ते त्याच्यामुळे तर झालं, तिनं बेलनं फेकून मारलं, ते लागलं, दात पडून गेले, गनिमत दातावर तरी भागलं. याच्या आधी तर पायाचं हाड मोडलं होतं, फ्रॅक्चर झालं होतं. ते म्हणले, त्यावेळेला काय झालं होतं? अहो, त्यावेळेला तिनं मला काय केले, म्हणली तुम्ही बाजारात चला माझ्याबरोबर, ही ही खरेदी करायची आहे, ती खरेदी करायची आहे, हे सामान आणायचं आहे, ते सामान आणायचं आहे, मला कपडे घ्यायचे आहेत, साड्या घ्यायच्या आहेत. आणि ती लिस्ट पाहिल्यानंतर मी तिला जायला नकार दिला, तिच्यासोबत जायला, खरेदी करायला नकार दिला. आणि तिनं तेव्हा जे फेकून मारलं मला, तेव्हा माझं पायाचं फ्रॅक्चर झालं. अहो 1.5 महिना मी पडून होतो जागेवर, ते फ्रॅक्चर नीट होईपर्यंत. अशा प्रकारचं आता घरचं वातावरण आहे. तुम्ही सांगा काय केलं पाहिजे, म्हणून तर मी तुमच्याकडे आलो आहे. डॉक्टर.